हा इतिहास आहे वर्ष अठराशे पंच्याण्णवचा, जेव्हा इंग्रजांच्या आणि सावकारांच्या अन्यायाने आदिवासी लोकांचे आयुष्य खूप कठीण झाले होते. त्यांच्या जमिनी हिसकावून घेतल्या जात होत्या आणि त्यांना गुलाम बनवले जात होते. याच काळात जंगलातून एक मोठ्या क्रांतीचा आवाज उठला. तो आवाज होता महान क्रांतिकारक बिरसा मुंडा यांचा. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलीहातू या छोट्याशा गावात झाला. त्यांचे वडील शेती आणि मजुरी करायचे. त्यामुळे बिरसांनीही लहानपणी शेळ्या मेंढ्या चारल्या आणि शेतात काम केले. पण इंग्रज अधिकारी आणि जमीनदार आदिवासींना त्रास देत होते. हे पाहून बिरसा मुंडा शांत बसले नाहीत आणि उलगुलान म्हणजे मोठा उठाव सुरू केला. त्यांनी लोकांना सांगितले की आपली जमीन, जंगल आणि पाणी आपले आहे, त्या त्यासाठी लढा, वेळ पडली तर संघर्ष करा. त्यांनी बिरसत नावाचा एक चांगला मार्ग लोकांना दाखविला, ज्यातून त्यांनी स्वच्छ आणि नैतिक जीवन जगायला शिकवले. बिरसा मुंडा यांनी इंग्रजांना थेट आव्हान दिले होते. त्यांच्या या धाडसामुळे लोक त्यांना प्रेमाने धरती आबा म्हणजेच जमिनीचे वडील म्हणू लागले. पण इंग्रजांविरुद्ध उठाव केल्यामुळे तीन फेब्रुवारी एकोणीसशे रोजी इंग्रजांनी त्यांना पकडले आणि रांचीच्या तुरुंगात टाकले. अवघ्या चोवीसव्या वर्षी नऊ जून एकोणीसशे रोजी तुरुंगात त्यांना हैजा नावाचा रोग झाला आणि त्यांचे निधन झाले. बिरसा मुंडा यांचा हा संघर्ष आजही शौर्य आणि आत्मसन्मानाची मोठी प्रेरणा देत आहे. आदिवासींच्या हक्कांसाठी लढणारा हा देव माणूस आपण कधीच विसरू शकत नाही. जय हिंद.